मित्रों, आप जानते हैं, इसलिए प्रधानमंत्री जी ने प्रधानमंत्री किसान सम्मान निधी प्रारंभ की और मुझे बताते हुए खुशी है कि अब तक 18 किस्तों में लगभग 11 करोड़ किसानों को 3,46,000 करोड़ रुपए से ज्यादा की राशि उनके अकाउंट में, उनके खातों में DBT के माध्यम से सीधे डाली गई है।
तर मित्रांनो, केंद्रीय मंत्री सुरजसिंग चव्हाण यांच्या माहितीनुसार PM Kisan योजनेचे आतापर्यंत 18 हप्ते 11 कोटी शेतकऱ्यांना 3,46,000 कोटी एवढा निधी वितरित केलेला आहे. आणि पुढील येणारा जो हप्ता आहे 19वा, हा लवकरच आपल्या बँक खात्यामध्ये DBT मार्फत जमा होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, PM किसान सन्मान निधी 19वा हप्ता हा मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच 15 जानेवारीला देण्याची शक्यता आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका व चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.